विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.
महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका निमित्त आपण वीस तारखेला मतदान करणार आहोत आणि आज दिग्रस दारव्हा नेर असा जो मतदारसंघ आहे त्या मतदारसंघामध्ये शिवसेना, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस, आरपीआय आठवले गट आणि आरपीआय कवाडे गट, लहुजी शक्ती सेना आणि इतर मित्र पक्षाचा महायुतीचा उमेदवार म्हणून पूर्ण शहरामधून फेरी मारून या कच्ची चौकामध्ये आपल्या आजच्या रॅलीचा समारोप आहे. आणि या निमित्तानं आज या ठिकाणी जी सभा होत आहे या सभेमध्ये उपस्थित माझे वडीलधारी, या ठिकाणी उपस्थित माता भगिनी, व्यापारी बंधू, विविध पक्षाचे आमच्या सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि मतदार बंधू आणि भगिनी, खर तर येणाऱ्या वीस तारखेला महायुतीचा उमेदवार म्हणून धनुष्यबाण चिन्ह घेऊन मी या निवडणुकीमध्ये उभा आहे. या ठिकाणी आणि व्यापारी बंधूंना माझी विनंती आहे की येणाऱ्या वीस तारखेला धनुष्यबाण चिन्हासमोर बटन दाबून मतदान रूपी आशीर्वाद देऊन मला आपल्या सर्वांची सेवा करण्याची आणि या मतदारसंघाला विकासात पुढे नेण्याची संधी या ठिकाणी उपलब्ध करून द्यावी अशा आपल्या सर्वांना मी विनंती आणि आवाहन करतो. आपल्या सर्वांच्याच आशीर्वादानं आणि खास करून मतदान रूपी आशीर्वादानं मी या मतदारसंघामध्ये आमदार झालो आणि त्यानंतर मंत्री सुद्धा झालो. मी नेहमी विचार करत असतो की माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला जनतेने भरभरून मतदान रूपी आशीर्वाद देऊन पूर्ण महाराष्ट्रामध्ये नाव लौकिक माझं करून टाकलं.
आणि त्याच्यामुळे मला असं नेहमी वाटते की या जन्मामध्ये मी आपल्या सर्वांच्या उपकाराची परतफेड करू शकत नाही, तुमच्या सर्वांच्या ऋणामधून मी मुक्त होऊ शकत नाही. मग आपल्या सर्वांच्या उपकारात आणि ऋणात राहून आपली सर्व कामं करायची, या मतदारसंघात विकासाची कामं करायची आणि या सर्व मतदारसंघातले जे जे लोक आहेत त्यांची सेवा करायची ही भूमिका घेऊन एक कार्यकर्ता म्हणून मी काम करतोय. माझा काही दावा नाही की या मतदारसंघामध्ये सर्वच विकासाचे काम मी करून टाकले, असं काही मी म्हणणार नाही, परंतु विकास करताना या मतदारसंघामध्ये नक्कीच चांगलं काम करण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. मागच्या पंचवार्षिक पाच वर्षापूर्वी जेव्हा मी निवडून आलो, तुम्हाला सर्वांना कल्पना आहे की महाराष्ट्राचं राजकारण हे थोडंसं अप डाऊन अप डाऊन होतं, म्हणजे खालीवर होतं. सुरुवातीला निवडून आल्याबरोबर सरकार स्थापन होत नव्हतं. पहिलं सरकार झालं, त्याच्या अरविंद भाऊ मिश्रांनी सांगितलं की या मतदारसंघातला कोणत्याही समाजाचा, कोणत्याही जातीचा, कोणत्याही धर्माचा माणूस, त्याचं घर असेल, त्याचा कुटुंब असेल, हा मी माझा कुटुंब समजतो आणि त्या परिवारातला सदस्य म्हणून या ठिकाणी मी काम करतो. आणि मग तुमच्या परिवारातला मी असल्यामुळे माझा नक्कीच जबाबदारी वाढलेली आहे. तुमच्या अडीअडचणी, तुमच्या समस्या, तुमच्या अनेक गोष्टी ह्या तुम्ही हक्काने संजय राठोडकडे मांडू शकता असं वातावरण आपुलकीचं मी तयार केलेलं आहे. कोणी मला बोलू शकतो, कोणी काही सांगू शकतो. आपण सर्वजण जाणता की सातत्यानं सेवक म्हणून भूमिका वटवताना लोकांच्या कशा पद्धतीने संपर्कात राहावं लागेल याबद्दल मी कधी चुकलो नाही. आपल्या आशीर्वादाने मी मंत्री झालो तरी मंत्री म्हणूनही काम केलं, आमदार म्हणून आपला लोकप्रतिनिधी आहे, लोकप्रतिनिधी म्हणून काम केलं. आणि नेहमी पहा तुम्ही, प्रत्येक गुरुवारी मी नेरला गेलो, प्रत्येक शुक्रवारी दारव्या दिग्रसला आलो, प्रत्येक शनिवारी दारव्याला गेलो आणि यवतमाळला रविवारी बसून जे जे लोक येतील त्या सर्व लोकांचं खऱ्या अर्थानं कसे काम करता येईल हा प्रयत्न केला. हा प्रयत्न करत असताना आपण सर्वसाधारण लोक सर्व जाणता पाहता, अनेक वर्षापासून तुम्ही आमदाराला पाहिलेला आहे, दुसऱ्या लोकांनाही पाहिलेला आहे, अनुभव आहे बऱ्याच जणांचा, काय काय अनुभव आहे मी काही त्याच्यात बोलणार नाही, परंतु मी थोडस सांगेन की अनेक वेळा लोक राजकारणी जे काम करताना एक वेगळ्या पद्धतीनं काम करतात, कधी तोंड पाहून काम करतात, कधी जात पाहून काम करतात, कधी माणूस किती वजनदार आहे, किती कामाचा आहे, किती याच्या मागे लोक आहे, किती श्रीमंत आहे, पैसा आहे, हा चालू शकते का, हे सर्व पाहून काम करतात. परंतु मी मात्र हा कधी अशा पद्धतीचा फॉर्म्युला ठेवला नाही. माझ्याकडे आलेला प्रत्येक माणूस हा कोणत्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा आहे, कोणत्या पंथाचा आहे, कोणत्या समाजाचा आहे हे मी विचारलं नाही. माझ्याकडे आलेला माणूस छोटा आहे का मोठा आहे, श्रीमंत आहे का गरीब आहे हे मी कधी पाहिलं नाही. आलेल्या माणसाचं सेवा मी काय करू शकतो, त्याचं काम काय करू शकतो, हे प्रयत्न मी केलेला आहे. इथे तुम्ही अनेक लोक पाहता, शुक्रवारी जेव्हा मी येतो तेव्हा माझा पीए अगोदर येतो, नावं लिहितो की आमदाराला कोणाकोणाला भेटायचं आहे. जे काही शंभर, सव्वाशे, दीडशे, दोनशे लोक येतील, क्रमवारी बोलवतो सर्वांना, त्यांचं ऐकून घेतो आणि ऐकल्यानंतर तिथेच प्रशासनाला सूचना देतो. काही कामं सरकारी असतात त्यांना सांगतो, काही कामं वैयक्तिक असतात ते कसे करता येईल ते पाहतो. म्हणजे कुटुंबाचं नातं असल्यामुळे लोक घरगुती सुद्धा अतिशय गोपनीय गोष्टी सुद्धा मला सांगतात. हे एक आपुलकीचं नातं मी निर्माण केलेलं आहे. माझा काही दावा नाही की सर्वच्या सर्व विकासाचे कामं मी केले असतील. माझा असंही दावा नाही की या मतदारसंघात सर्व आलेल्या माणसाचं शंभर टक्के मी समाधान केलं असेल, असंही मी म्हणत नाही. परंतु आपल्या सर्वांचा विश्वास कधी मी तुटू दिला नाही आणि या मतदारसंघामध्ये सर्वांना भेटू शकलो. कोणाला माझ्याकडे यायची शिफारसीची गरज नाही, कोणाला घेऊन यायची गरज नाही, सरळ तुम्ही येऊ शकता. मी सरळ कोणालाही बोलतो, सर्वांना उपलब्ध होतो, सर्वांचं काम करण्याचा प्रयत्न करतो. बंधूंनो, आपण सर्वजणांनी पाहिलेलं आहे, आता ज्या ठिकाणी उल्लेख झाला, खरं तर मुळामध्ये ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हे माझे सूत्र आहे आणि या सूत्रानुसार मी काम करत राहतो. विकासाचे आणि बाकीचे वैयक्तिक कामं तर होतच राहतात, शासनाच्या सुद्धा अनेक योजना येतच राहतात, त्याचा तर फायदा तुम्हाला झालाच पाहिजे. परंतु आमदार म्हणून काम करत असताना आमदाराची सुद्धा एक वैयक्तिक बांधिलकी आपल्या सर्वांसोबत राहते.
विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.